मित्रांनो, तुम्ही एकदा का घरातून बाहेर पडला की तुमचा विचार कोणी करत नाही. तुमचाच विचार काय तर या जगात एकमेकांचा विचार आता करणारी लोक उरलेली नाहीत. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओ ओडिशातील पुरी येथील भगवान जगन्नाथ यांच्या मंदिरातील आहे. मंदिरात दर्शन घेण्यासाठी एक वृद्ध महिला तिथे आलेली असते. वयोवृद्ध महिलेला मंदिराच्या परिसरात चालता येत नव्हते, त्यामुळे एक पोलीस अधिकारी त्यांच्या सेवेत हजर झाला. वृद्ध महिलेचं दर्शन लवकर आणि सोयीस्कर व्हावं यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे आणि चक्क वृद्ध महिलेला उचलून घेऊन दर्शन करण्यासाठी घेऊन जाताना दिसत आहे. व्हिडिओ जर तुम्ही नीट पाहिला तर पोलीस अधिकारी अनवाणी पायाने तर गणवेश घालून मंदिर प्रवेश करतो, तसेच वृद्ध महिलेला उचलून घेतात आणि भगवान जगन्नाथ यांच्या दर्शनासाठी घेऊन जातात. या पोलिसाचं कौतुक केलेलं आहे, तर महाराष्ट्रातील पोलिसांनी यांच्यापासून काहीतरी शिकलं पाहिजे असे सुद्धा कमेंट्स आलेले आहेत.